दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोमवारी होणाऱ्या जाहीर सभेची जोरदार तयारी माढा येथे सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सकाळी साडे अकरा वाजता पृथ्वीराज सावंत यांच्या राजवीर ॲग्रो ऑइल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा भूमिपूजन कार्यक्रम माढा येथे होणार असून यानंतर त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी माढ्यातील शेटफळ रोड येथे दीडशे बाय पाचशे चौरस फुटांचा भव्य मंडप उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. तसंच साठ बाय चाळीस चौरस फुटाचे भव्य व्यासपीठ उभारण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ऐकण्यासाठी हजारो शिवसैनिक येणार आहेत. त्यामुळे सभामंडपामध्ये पंचवीस हजार खुर्च्या लावण्यात येत आहेत. या मंडप उभारणीच्या कामात शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी भेट देऊन पाहणी करत सूचना दिल्या. प्रचंड ऊन असल्यामुळे शिवसैनिकांना पिण्याच्या पाण्याची, भोजनाची, पार्किंगची तसंच सावलीची सोय योग्य प्रकारे होण्याबाबत प्राध्यापक सावंत यांनी वैयक्तिक लक्ष घालून या व्यवस्थेबाबत सूचना दिल्या. आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद तसंच नगरपालिका निवडणुकींच्या दृष्टीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा सोलापूर दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. या दौऱ्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसैनिकांना भेटून त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. त्यामुळं शिवसेनेच्या सोलापूर जिल्ह्यातील विस्तारासाठी तसंच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांमध्ये ऊर्जा भरण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा दौरा फलदायी ठरेल, असं सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी सांगितलंय. सोमवारी होणाऱ्या जाहीर सभेसाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असं आवाहन शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.